सीतारामपूरमध्ये एक भिकारी नेहमी एका बागेच्या बाजूला बसून भीक मागत असे. एकदा सुटाबुटातील एक श्रीमंत माणूस त्याला दिसला. त्याला पाहून भिकाऱ्याला असं वाटलं की हा बराच श्रीमंत दिसतोय, याला भीक मागितली तर आपल्याला चांगली भीक मिळेल. भिकारी त्याच्यापाशी जाऊन भीक मागू लागला. भिकाऱ्यानं त्याला भीक मागितली तेव्हा त्याच्याकडे बघून तो श्रीमंत माणूस म्हणाला, तू तर नेहमी इतरांना काही ना काही मागतच फिरतोस, पण कधी कुणाला काही देतोस तरी का? तेव्हा तो भिकारी म्हणाला, साहेब, मी एक भिकारी आहे. मी नेहमीच लोकांना भीक मागत फिरतो. कुणाला काही देण्याची माझी काय ऐपत असणार? अरे, तू जर कुणाला काही देऊ शकत नाही तर तुला भीक मागण्याचा काही अधिकार नाही. मी स्वतः व्यापारी आहे आणि माझा व्यवसाय देण्याघेण्याचा आहे. भिकेच्या बदल्यात तुझ्यापाशी मला देण्यासारखे काही असेल तर मी तुला भीक देईन, तो श्रीमंत व्यापारी म्हणाला. इतक्यात त्याची मोठी गाडी आली आणि तो व्यापारी त्यात बसून निघून गेला. इकडे भिकारी व्यापाऱ्याच्या बोलण्यावर विचार करू लागला. व्यापाऱ्यानं दिलेले उत्तर त्याच्या मनात घोळू लागले. त्याच्या मनात आले की व्यापारी म्हणाला ते बरोबर असावे. मी कुणाला भिकेच्या बदल्यात काही देऊ शकत नाही, म्हणूनच मला अधिक भीक मिळत नसावी. पण शेवटी मी तर पडलो भिकारी, मी लोकांना काय देऊ शकणार? पण मग मी तरी किती दिवस लोकांना काही ना दिल्याशिवाय केवळ भीकच मागत राहायची? बराच वेळ विचार करून भिकाऱ्याच्या मनात विचार आला की यापुढे जो कोणी व्यक्ती आपल्याला भीक घालेल त्याला काही ना काहीतरी जरूर द्यायचे. पण काय द्यायचे? जी व्यक्ती स्वतःच भिकारी आहे ती व्यक्ती इतरांना खरंच काय देऊ शकेल? दिवसभर हाच एक विचार त्याच्या मनात घोळत होता, पण त्याला उत्तर सापडलं नव्हतं. तो विचारांच्या तंद्रीत असतो. दुसऱ्या दिवशी तो बागेजवळ बसला होता. तेवढ्यात त्याचं लक्ष तेथील फुलांच्या झाडाकडे गेले. ती फुलांनी फुललेली झाडी बघून त्याच्या मनात विचार आला की भीक देणाऱ्या लोकांना आपण त्या बदल्यात ही सुंदर फुलं द्यायला काय हरकत आहे. आपला हा विचार त्याला भलताच आवडला आणि त्यानं लगेच काही फुलं तोडून पिशवीत भरून घेतली. तो आता नेहमीप्रमाणे भीक मागू लागला. जो कोणी त्याला भीक द्यायचे त्यांना तो आपल्या पिशवीतील काही फुलं काढून द्यायचा. ती सुगंधी फुलं बघून लोक आनंदित होऊ लागले.
आता आपण सुद्धा लोकांना भिकेच्या बदल्यात काही देऊ शकतो. ही भावना त्याला सुखावू लागली. आपण फक्त भीक मागतो ही भावना दूर झाली. काही दिवसातच त्याच्या लक्षात आले की त्याला आता अधिक भीक मिळू लागली आहे. तो रोजच्या रोज बागेतली झाडांची फुलं तोडत असे आणि जोपर्यंत त्याच्यापाशी फुले असतील तोपर्यंत लोक भीक देत असत. फुले संपली की लोक भीकसुद्धा देत नसत. आता हे रोजचेच झाले होते. असेच एक दिवस भीक मागत असताना त्याला तोच व्यापारी पुन्हा दिसला. तो लगेच त्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, साहेब, आज बघा माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी फुलं आहेत. तुम्ही मला आज भीक दिलीत तर त्या बदल्यात मी तुम्हाला काही फुलं देईन. त्या व्यापाऱ्यानं त्याला भिकेमध्ये काही पैसे दिले आणि त्याने त्या बदल्यात सुंदर फुले दिली. भिकाऱ्यातील हा बदल बघून व्यापारी आनंदित झाला होता. व्यापारी म्हणाला, अरे वा, एकदम छान, आज तूही माझ्यासारखा एक व्यापारी झालास. एवढं बोलून तो व्यापारी आपल्या गाडीत बसून निघून गेला. पण त्या व्यापाऱ्याचं बोलणं, ते एक वाक्य, आज तूही माझ्यासारखा एक व्यापारी झालास, हे त्या भिकाऱ्याच्या मनात घर करून गेलं. तो सतत याच गोष्टीचा विचार करू लागला आणि मनातल्या मनात तो आनंदित होऊ लागला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसू लागली. आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याची एक गुरुकुल्लीच आपल्या हाती लागली आहे असं त्याला वाटू लागलं. डोक्यात तोच तो एकच विचार येत होता. विचार करीत आकाशाकडे नजर टाकीत तो स्वतःशीच मोठ्याने ओरडला, मी भिकारी नाही, व्यापारी आहे. तो जणू पाहू लागला की मी सुद्धा त्या श्रीमंत व्यापाऱ्याप्रमाणे एक छान व्यापारी झालो आहे. मी सुद्धा खूप श्रीमंत झालो आहे. त्यानंतर मात्र तो भिकारी भीक मागताना कुणाला दिसलाच नाही. साधारणपणे एक वर्षानंतर एका कार्यक्रमात दोन सुटाबुटातील माणसे समोरासमोर आली. दोघांची नजरानजर झाली. त्यांच्यापैकी एकानं दुसऱ्या माणसाला हात जोडून नमस्कार केला आणि स्मितहास्य करीत विचारलं, मला ओळखलत का? त्याच्याकडे पाहत दुसरा माणूस म्हणाला, नाही, मला काही आठवत नाहीये. आपण बहुधा पहिल्यांदाच भेटत आहोत. तेव्हा तो पहिला माणूस म्हणाला, नाही नाही साहेब, जरा आठवा, आज आपण तिसऱ्यांदा भेटत आहोत.
दुसरा माणूस म्हणाला, अच्छा, मला तर काही आठवत नाहीये. याआधी 2 वेळा आपण एकमेकांना कधी भेटलो होतो? पहिला माणूस हसून म्हणाला, ह्याआधी दोन्ही वेळेला आपली भेट त्या बागेजवळ झाली होती आणि आज आपण तिसऱ्यांदा भेटत आहोत. पहिल्या भेटीत तुम्ही मला जीवनात कशाला महत्त्व आहे हे सांगितलं. दुसऱ्या भेटीत मला मी कोण आहे हे सांगितलं. आठवतंय का? आणि या दोन्ही गोष्टींचा परिणाम म्हणून मी आज फुलांचा एक व्यापारी झालोय. पहिल्या भेटीत आपण मला निसर्गाचा नियम सांगितला होता. आपल्याला काही मिळवायचं असेल तर आपल्याजवळचं काहीतरी द्यायला लागतं. हा देण्याघेण्याचा नियम खरोखरच फार उपयुक्त आहे आणि मला तो पूर्णपणे पटलेला आहे. मीच मला नेहमी भिकारी समजत होतो. या पलीकडे मी काही विचारच केला नव्हता. दुसऱ्या भेटीत तुम्ही मला व्यापारी झाल्याचं जाणवून दिलं आणि मग मात्र मला असं निश्चितपणे वाटू लागलं की मी भिकारी नाही, व्यापारी आहे. हा आत्मविश्वास तुम्ही माझ्यात जाणवला. आज मी खरंच एक चांगला व्यापारी झालोय. व्यापाऱ्याला हे ऐकून फार आनंद झाला आणि त्याने त्या व्यापाऱ्याशी हस्तांदोलन केले. दोघेही खूप आनंदित झाले. यातून आपल्याला हेच कळते की आपली क्षमता काय हे ओळखण्याचा प्रयत्न करा. एखादी गोष्ट मी करू शकत नाही ह्या गोष्टीवरती विचार न करता मी माझ्याकडे जे आहे मी त्यातून काय नवनिर्माण करू शकतो ह्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी नवीन करण्याची कला ही लपलेली असते. ती फक्त आपल्याला शोधता आली पाहिजे आणि ते शोधून तिचा व्यवस्थित उपयोग आपल्या जीवनात आपल्याला करता आला पाहिजे. मग तुम्हीच ठरवा, श्रेष्ठ कोण, व्यापारी की भिकारी? म्हणूनच तर म्हणतात ना, आपला हात जगन्नाथ. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.